नमस्कार, मी Radhika Redkar. आज रेडिओवर एक गाणं लागलं होतं, हिंदी गाणं. सास गाली देवे ननद समझा देवे ससुराल गेंदा फूल, असं ते गाणं होतं. ते गाणं ऐकता ऐकता माझं मन खूप मागे गेलं, म्हणजे ते शांता मावशींच्या घरी गेलं. आता शांता मावशी कोण म्हणाल, तर त्या आमच्या लांबच्या नात्याच्या मावशी आहेत. त्यांचं वय आता शहाण्णव बरं का. तर त्यांच्या सासूबाईंच्याबद्दल ते अगदी भरभरून बोलतात. ते तुम्ही ऐका, म्हणजे तुम्हालाही पटेल की हे जे ससुराल गेंदा फूल म्हटले ते काय बरोबर नाही. तर शांता मावशींचं त्या काळी लवकर लग्न व्हायचं, तसं पंधराव्या वर्षी लग्न झालं. घरात मोठा खटलं होतं मोठं, म्हणजे सासू सासरे, त्या त्यांचे मिस्टर, आणखीन दीर होते, नणदा होत्या, आणि त्यामध्ये शांताबाई मिसळून गेल्या अगदी मुलांसारख्या. सासूबाई अतिशय प्रेमळ होत्या आणि सासरे अतिशय कडक होते. तर त्या सासूबाई सांभाळून घ्यायच्या. त्या म्हणायच्या दुसऱ्याचं पोर आपल्या घरी आलेलं आहे, आपण त्याला चांगलं प्रेमाने सांभाळलं पाहिजे, असं म्हणून त्या अगदी प्रेमाने तिला काय असेल ते शिकवायच्या, वळण लावायच्या, पण प्रेमाने. आणि याच्या उलट सासरे जमदग्नीचा अवतार. तर एकदा काय झालं की या शांता मावशी, आपण आता शांताच म्हणूया म्हणजे मग नीट लक्षात येईल की शांता ही पंधरा वर्षाची शांता शेजारी काही कामासाठी गेली होती आणि तिथेच बोलता बोलता रमली ती, आणखीन लगेच घरी यायला पाहिजे हे विसरली. यायला थोडा वेळ झाला, तर लक्षात आल्याबरोबर भरा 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 निघाली आणि दारात आली. घरात पाऊल टाकणार तेवढ्यात ओसरीवरून एक दमदार रागीट आवाज आला, कुठं चाललाय, काय वेळ, केव्हा यायचं, कुठे गेला होतात, काही भानबिन आहे की नाही, पद्धत वगैरे आहे की नाही काही तुम्हाला, मुळीच घरामध्ये यायचं नाही, तिथेच उभं राहायचं, मी सांगेपर्यंत घरात मी घेणारच नाही आहे, राहा तिथे उभ्या. असं म्हटल्याबरोबर बिचारी थरथरत थरथरत तिथेच उभी राहिली, खाली मान घालून. रडू फुटत होतं, आता आपल्याला घरात जायला मिळणार की नाही असं वाटत होतं, त्यामुळे खाली मान घालून उभी राहिली थोडा वेळ. थोड्या वेळाने ती कंटाळली जरा, ती आपला दीर विटी दांडू वगैरे खेळत होते, तिथे जाऊन उभी राहिली. दिरांना आश्चर्य वाटलं, इथे कशा काय वहिनी या वेळेला आल्या, वहिनी का हो तुम्ही इथे का उभ्या राहिल्यात? तर डोळ्यातलं पाणी परतवत बिचारी शांता म्हणाली, काही नाही हो भाऊजी, मी तुम्ही खेळताय ना ते बघत उभी राहिले, मी चाललेच आहे आतमध्ये. असं असं म्हणून ती बिचारी कोण आपल्याला बोलवतंय का, सासऱ्यांचा राग कमी होतोय का असं म्हणून वाट बघत उभी राहिली तिथे. तेवढ्यात सासूबाई तरा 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 आल्या, शांते इथं आहेस होय तू, केव्हा जी शोधते तुला, हाका मारते, लक्ष कुठे आहे तुझं, अगं भाजी चिरून ना देणार होतीस तू मला.
मग काय करतेस इथे, चल बरं घरामध्ये आधी, म्हणून हाताला धरून तरातरा तिला दरा दरा ओढत तरातरा त्या स्वयंपाकघरात आल्या. आणि स्वयंपाकघरात आल्याबरोबर लगेच त्यांचा चेहरा बदलला, आणखीन त्या शांताकडे बघून हसायला लागल्या. आणि शांताला लक्षात आलं की सासूबाईंनी हे उगीचच सोंग घेतलेलं आहे सासऱ्यांच्या पुढे, आपल्याला त्यांना घरात आणायचं होतं आणि सासऱ्यांना असं कसं म्हणणार की येऊ दे तिला. त्या काळी पुरुष ऐकत नव्हते बिलकुल, त्यांचा जो हक्क हट्ट असायचा तो ते पूर्ण करायचे, त्यामुळे पुढे बोलायची त्यांची प्राज्ञा नव्हती. तर त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीने शांताला घरामध्ये आणलं. आता दुसरं एक त्या सांगतात तेही फार छान आहे. त्या काळी काय होतं की शॉपिंग वगैरे बायकांना करायला जाई की संबंधच नव्हता. घरात पुरुष लोक दुकानातून लुगडी म्हणा, कापडा म्हणा, जे काय असेल ते आणून द्यायचे आणि त्यातला मग त्या सिलेक्ट करून ते वापरायला घ्यायचे. त्याप्रमाणे सासऱ्यांनी येताना चार लुगडी आणली होती. नऊवारी सा साड्या नेसायच्या ना, लुगडी म्हणतात त्याला, ती नऊवारी लुगडी आणलेली होती. आणि सासूबाईंच्याकडे देऊन सांगितलं की यातली दोन ठेवा आणि दोन परत करायची आहेत म्हणून. ठीक आहे, सासूबाई म्हणाल्या बरं. आणि सुनेकडे बघितलं त्यांनी, शांताचे डोळे दोन साड्यांच्यावर खिळून राहिले होते. त्या दोन साड्या ज्या होत्या ती एक होती आकाशी रंगाची आणि एक होती अबोली रंगाची, सुंदर साड्या होत्या, ती त्यांना हवी होती. आणि दोन ज्या होत्या त्या जरा मळकट अशा होत्या. तिकडे शांताने बघितलं पण नाही. सासूबाईंच्या लक्षात आलं की पोरीला या दोन साड्या आवडल्या आहेत म्हणून. त्या काही बोलल्या नाही, चालल्या नाहीत, गप्प बसल्या. दोन साड्या त्यांनी त्या बाजूला ठेवल्या आणि दोन पुढे ठेवल्या. दुसऱ्या दिवशी सासरे कचेरीत निघाले. त्यांनी सासूबाईंना हाक मारली, इकडे आणून द्या बरं त्या साड्या परत करायच्या. म्हटल्याबरोबर भराभरा सासूबाई आल्या पदर सावरत आणि त्या ज्या मळकट साड्या होत्या ना त्या सासऱ्यांच्याकडे दिल्या. त्या बघितल्याबरोबर सासरे भडकले, अहो काय हे, ह्या दोन साड्या ठेवा असं रात्री सांगितलं होतं मी तुम्हाला, तर त्या परत करायला कशा काय देताय तुम्ही? त्या दुकानदारांनी त्या दोन दिल्या, चार म्हणून मी आणल्या, मी ह्या दोनच घेऊन येणार होतो, पण तो म्हणाला की घेऊन जा, एखाद्या वेळी वहिनी साहेबांना आवडतील तर या ठेवा म्हणून. ह्या कशासाठी, या मळणार लवकर, या मळणार नाहीत, साबणाची बचत होते. आता हेही मीच सांगायचं तुम्हाला, सून आली तुम्हाला. अरे त्यांनी इतकं सुरुवात केली ना, त्याच्याबरोबर मध्येच सासूबाई खाली मान घालून म्हणाल्या, असं का आपण ती स-, त्या साड्या ठेवायच्या म्हणाला होतात, मला कळलंच नाही हो तुम्ही आपण काय म्हणालात ते, मी ह्या दोन साड्या ठेवल्या. बरं बरं आता ठेवल्या तर ठेवल्यात, आणा इकडे आणि ह्या ठेवा परत. अगो बाई, परत मी तुमची क्षमा मागते बरं, मला माफ करा, पण आपण जे म्हणाला होतात ना ते मला कळलं नाही आणि मी काय केलं, त्या दोन ज्या साड्या आहेत ना त्या भिजवल्या हो. आता तुम्ही म्हणाला भिजवल्या कशाला साड्या, तर त्या काळी काय होतं की साडी किंवा कापड जे काय बाहेरून आणलं असेल ते आधी धु भिजवायचं आणि नंतर ते वाळवून कापड असेल तर शिवायला द्यायचं शिंप्याकडे किंवा घरात शिवायला घ्यायचं आणि लुगडी असेल ती वाळवून नेसायला सुरुवात करायची.
तर त्याप्रमाणे म्हणाल्या, मी त्या भिजवल्या हो रात्री, मला कळलंच नाही आपण काय म्हणालात ते. म्हटलं आता सणवार आलेला आहे, पोर नेसेल म्हणून मी हे केलं. बरं आता पुढच्या वेळी मी लक्षात ठेवीन हा, रागवू नये आपण. सासरे भडकलेले, त्यांचा काही राग कमी झाला नव्हता. हे काही काही म्हटल्यानंतर सगळीकडे मीच लक्ष द्यायचं, कचेरीतही मीच तिकडे काम करतो, इथेही मीच बघायचं, काटकसर म्हणून कळत नाही, सून आली तुम्हाला अजूनसुद्धा तुम्हाला का, बापरे. त्यांनी जो पट्टा सुरू केला आणि तसेच तरातरा त्या दोन साड्या घेऊन गेल्या. आणि याचे शांताचे डोळे कृतज्ञतेने भरून आले. सासूबाई तिच्याकडे गेल्या, म्हणाल्या, शांता बाळ मला कळलं होतं की तुला या साड्या हव्या आहेत म्हणून, म्हणून मी काय केलं की त्या साड्या ठेवल्या, भिजवल्या वगैरे नाही आहेत हो मी, त्या तशाच ठेवलेल्या आहेत. आता सणवार आले की आपण आधी भिजवू आणि मग हे कर. एक गोष्ट लक्षात ठेव म्हणाले, मोठं सूत्र सांगितलं. म्हणाले एक गोष्ट लक्षात ठेव, मोठ्यांचा मान हा राखलाच पाहिजे आणि त्यांचं मान राखत असताना लहानांचं मनही राखलं पाहिजे. तुला ते हवं होतं की नाही म्हणून मी त्या ठेवल्या, पण मी त्यांना असं उलटं बोलू शकत नाही आणि बोललेलं मला आवडणार नाही तसं, त्यामुळे मी त्यांचाही मान हे राखला आणि तुझंही मन राखलं. हे सूत्र कायम लक्षात ठेव आणि त्याप्रमाणे वाग. आणि शांता मावशीना खरंच आता इतक्या म्हाताऱ्या झाल्यात ना तरीसुद्धा सगळ्यांशी गोड बोलणं आणि सगळ्यांना सामावून घेणं हे त्यांनी जन्मभर जपलं. हे केवळ त्या म्हणतात की माझ्या सासूबाईंच्यामुळे मला हे जमलेलं आहे. तेव्हा गेंदा फूल नाही आहे, ते गुलाबाचं फूल आहे म्हणूया आपण पाहिजे तर सासर म्हणजे. तुम्हाला हे जर पटलं असेल, तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.